Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नवापूर तालुक्यातील विसरवाडी पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग पोलिसांच्या संयुक्त कारवाईत गुजरात राज्यात अवैधरित्या दारूची तस्करी करणाऱ्यांवर कारवाई करत चालकास अटक केली. यात लाखो रुपयांची विदेशी दारू, बियर व वाहनासह एकूण सात लाख एक्क्याण्णव हजार आठशे आठ रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेत पोलिसांनी दमदार कामगिरी केली आहे. यामुळे अवैधरित्या दारू तस्करी करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार धुळे सुरत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वर मोरकरंजा गावच्या शिवारात एका हॉटेलसमोर विसरवाडी पोलीस ठाण्याचे अधिकारी व पोलीस नंदुरबार जिल्हा स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस यांना परिसरातून अवैध दारू तस्करी होत असल्याची गुप्त माहिती मिळाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. माहितीच्या आधारे कारवाई करत पोलिसांनी सापळा रचून अवैधरित्या दारू तस्करी करण्यासाठी वापरली जाणारी बोलेरो मॅक्स पिकअप या वाहनाची तपासणी केली असता अवैधरित्या बडवायझर बियर चौऱ्याण्णव हजार ऐंशी रुपये, जॉन मार्टिन व्हिस्की त्रेचाळीस हजार दोनशे रुपये, रॉयल चॅलेंज एकशे ऐंशी एम एल व्हिस्की आठ हजार एकशे साठ रुपये, रॉयल चॅलेंज प्रीमियम व्हिस्की सातशे पन्नास एम एल व्हिस्की सत्तावीस हजार सातशे वीस रुपये, मॅजिक मोमेंट्स वोडका अकरा हजार एकशे साठ रुपये, मॅजिक मोमेंट्स रिमिक्स वोडका सात हजार चारशे अठ्ठ्याऐंशी रुपये तसेच महिंद्रा कंपनीची पिकअप वाहन सहा लाख रुपये असा एकूण सात लाख एक्क्याण्णव हजार आठशे आठ रुपये वाहन व विदेशी दारूसह मुद्देमाल हस्तगत केलाय. सदरची कारवाई नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, नंदुरबार उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, नंदुरबार स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस विसरवाडी पोलीस अंमलदार व एल सी बी पोलीस पथक यांनी केली. या प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्यात संशयित आरोपी प्रवीण नथ्थू पाटील, वयवर्ष तीस, राहणार झारडी, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव, हल्ली मुक्काम दिंडोली, सुरत, गुजरात यांच्या विरोधात पोलीस निखिल ठाकरे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील करत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मेटकर, विसरवाडी, नवापूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.